आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दिवाळीसाठी खास offer. iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, M I यासारख्या नामवंत कंपन्यांचे मोबाईल्स आता आपल्या मोडनिंब शहरात.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
भारतातील टॉप फाईव्ह मधील नामवंत फोनवाले आता आपल्या मोडनिंबमध्ये, मुळीक इलेक्ट्रॉनिक्स शेजारी. झिरो टक्के व्याजदर व सुलभ हप्त्यात खरेदी करा. ऑन the spot gift, दोनशे प्लस हमखास गिफ्टचे लकी कुपन अगदी फ्री. हे फक्त आणि फक्त आपल्या मोडनिंब मध्येच, फोनवाले मुळीक कडेच.
नऊ लाख दिवे निळ्या आभाळी, वसुंधरा अशी चंद्राला ओवाळी.
चंद्र वसुधी.
तर चला मग, मोबाईल बरोबरच दिवाळी ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच आपल्या फोनवाले शोरूमला, मुळीक इलेक्ट्रॉनिक्स शेजारी, मोडनिंबला भेट द्या. संपर्क नव्वद अकरा अकरा दहा नव्याण्णव.